मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे गावाकडे, म्हणजेच उमरटला. चिकलठाणून उमरट जवळच आहे, माझं गाव चिकलठाण आहे. आणि आपण येताना करमाळ्यातून येणार आहे. आपली गाडी मागच्या संडेलाच गेलो होतो गावाकडं. आता काय म्हणजे जाण्याचं काही काम काही नव्हतं, पण काय पिल्या मागं लागला होता येताना, त्याच्यामुळे त्याला आम्ही सोडवायला चाललोय गावाकडं. चला तर मग बघा आमची जर्नी. चलो, तर आता निघालोय आम्ही, घरातून निघालोय. हे जे मागचा दिसतोय ना पिले, हे येताना लय म्हणजे खूपच माग लागला होता आमच्या, त्याच्यामुळं आला होता. पण आता त्यासाठी मग आजचा संडे पण वाया गेला, त्याला आता सोडवायला जावं लागतंय उमरडला. त्याची शाळा पण सुरू झाली. वरनं डायरेक्ट भिगवणपासून एक 40 किलोमीटर आहे गाव आपलं. इकडून जाऊ दे, बंद केलं रोड. फक्त 40 किलोमीटर अंतरावर आहे. आणि मी म्हणजे चिकलठाणला काय नाही जाणार आहे, कारण चिकलठाणला गेलं परत खूप वेळ जाईल. आपल्याला 4 वाजता पण काम आहे इथं पुण्यामध्ये, त्याच्यामुळे लगेच जाऊन लगेच आपल्याला तिकडून फिरायचंय. त्याला फक्त सोडून लगेच निघणार आहे मी इकडून. चला तर मग बघत राहा आपला ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो, आपण थांबलो इथे समाधान पोळीच्या इथं. म्हणलं जाता जाता नाश्ता करून जावं, कारण समाधान पोळे आमच्या इथं वाघोलीमध्ये फेमस आहे नाश्त्यासाठी, स्पेशल पोळीसाठी. त्यामुळं गाडी लावली तर साईडला आणि समाधान पोळे तिकडं पुढे, तिथं जाऊन नाश्ता करूया आणि मग निघूया. कुपन घेतोय आणि आपण पोळे खाऊन लगेच निघणार आहे. तर नाश्ता करून झालाय आता, आता निघतो डायरेक्ट रोडला. हे आहे वाघोलीचं बस स्टँड, हे बघा. आणि सरळ केस्तान रोड, आपण थेऊर फाट्यातून डायरेक्ट सोलापूर हायवेला जाणार आहे. तिथून मग डायरेक्ट भिगवणलाच आहे ना, तिथून डायरेक्ट सरळच रोड आहे. चला तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आता आपले ब्लॉग येतील कंटिन्यूच. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे थेऊरच्या इथे ब्रिज पाशी. काही रोड आहे आणि इथे कारखाना आहे बघा. पण हा खूप वर्ष झालं इथं असं पडीक कारखाना आहे. आणि असं काही रोड आहे. सकाळचा नजारा खूप छान वाटतोय आणि वातावरण पण तसं आहे बघा पावसाचं.
पावसाची गॅरंटी नाही, येऊ शकतो पाऊस, कारण काल पण सकाळपासून असंच मोसम पडला, पण पाऊस संध्याकाळी आला 6 वाजता. आज पण येऊ शकतो, काय सांग. तर मित्रांनो, आता आपण लागलो आहे सोलापूर एक्सप्रेस वे. पूर्ण मोकळा आहे रोड, नाहीतर खूप जाम असतो तसा. सकाळचे टायमिंग सकाळचं आहे ना, त्याच्यामुळं बहुतेक कमी असणार आहे गर्दी. आता सध्या कुठे आपण उरुळी कांचनच्या पण पाठीमागच आहे. जाऊया, रोड तसा आहे मोकळा, बघूया, जाऊ एक 2-2.5 तासामध्ये आपण पोहोचू डायरेक्ट गावाकडं. बघा कसं मोसम खूप चांगलं आहे सध्या, पावसाचं वातावरण आहे आणि खूप छान वाटत आहे. तर मित्रांनो, आता आपण गाडी चालवायला बसलोय मी. दाजी कटाळला खूप इथल्या इथंच. आता आपण चालवूया गाडी. आता इथेच आहे, उरुळी कांचनच्या पुढे आहे आता सध्या. तर मित्रांनो, आता आपण आलोय वरवंडच्या CNG पंपावर. हे बघा, गर्दीच नाही, गर्दी नाही. आता बघूया किती CNG बसतोय. 3 कांड्या तर होत्या, बघूया बसल एक 600 रुपयापर्यंत, 600 पर्यंत बसन वाटते मला. इकडे थोडासा महाग आहे CNG, 92.50 रुपये. गाईज, आता आपण टोल नाका क्रॉस केलाय पाटसच्या. कुणी इकडे येत असेल तर त्यांना माहिती असेल, एक टोल नाका लागतो आपल्या गावाकडे जाताना पाटसचा. इंदापूरचा पण आहे, पण आपण इंदापूर मार्गे जात नाही. आपण डायरेक्ट भिगवणवरनं लेफ्ट टर्न घेऊन डायरेक्ट डिक्सल पुलावरून डायरेक्ट ह्याला जातो पारेवाडी, त्यानंतर उमरड मार्गे चिकलठाण. त्याच्यामुळे फक्त आपल्याला एकच टोल नाका लागतो, पण काहीतरी एक 95 रुपयाचा टोल नाका आहे जायचा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भिगवणच्या पुलावर. हा इकडं नवीन ब्रिज आहे बघा, नवीन ब्रिज आहे.
येतो येतो म्हणलं आता कसं काय म्हणलं आता फोन आला मग. कसं काय फोन आला म्हणलं आता.
इकडं पाणी साईडला, जुना ब्रिज इकडे लेफ्ट साईडला, आणि हा नवीन ब्रिज आहे.
हा, त्याला गाडी चालत चालू आहे, त्याचं शूटिंग चालू आहे.
अजून एक तास दाखवतो तिथं बघा.
येत आता आलाय जवळ.
आपण जस्ट आता भिगवणचा ब्रिज क्रॉस करून शकता, आपण सध्या आहे डिक्सल पुलावर आणि तुम्ही साईडनी बघू शकता भीमा नदी बघा, पूर्ण फुल अशी भरलेली नदी, पाणीच पाणी आहे इकडं. आमच्या यावंच लागतं इकडं पाणी बघायला. हे बघा समुद्रच आहे, समुद्र मोटर आहे तिथल्या, पाण्याची चिंता नाही इकडं. हा डिक्सल पूल आहे, हा ब्रिटिशकालीन पूल आहे बघा, ब्रिज आहे, अजूनपर्यंत तुटला नाही पण धोकादायक आहे खूप. या पुलावर मोठी वाहतूक बंद केली आहे, ट्रक वगैरे, कारण हा पूल कधी पडेल त्याची गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळं सरकारने काय केलेलं आहे, याच्यावर रोड पण केलेला नाही आहे. आता ह्याच्या साईडने एक नवीन नवीन ब्रिजचं काम चालू आहे, पण ते अजून झालं नाही. म्हणजे फक्त पोल वगैरे लावले एकच, पण लगेच पाणी आल्यामुळं बंद केलं. गावाकडं जाताना एक शॉर्टकट रोड आहे डिक्सल. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहे उमरडमध्ये. हा सागर, सागर सागर भेटलाय, पण अचानक काय झालंय इथं गावामध्ये पोहोचलोय उमरडमध्ये आणि अचानक एक काम निघालं, टेंभुर्णीला जायचंय. टेंभुर्णी इथून त्याचं काहीतरी काम आहे. मग आता आपण गणेला चाललोय इकडून. तुम्ही बघू शकता याचं काही उमरड गाव आहे, इथून टेंभुर्णीला चाललोय आपण डायरेक्ट टेंभुर्णी. मित्रांनो आता मी आलोय जीवरमध्ये, टेंभुर्णीला गेलो होतो बॅटरी आणायला. आता हे खातोय चिप्स. खूप उशीर झाला. तर मित्रांनो हे बघू शकता गावाकडचे रोड, काय विषय झाला इथं, लय उशीर झाला राव. टेंभुर्णीला गेलो, त्यानंतर इकडं वस्तीवर आलो ते सागर सोबत. ट्रॅक्टरला काय बॅटरी टाकली, तो गेला ट्रॅक्टर घेऊन पुढं. आता आपण चाललोय गाडी घेऊन. फास्ट गेला वाटतं. हाय हाय तो समोरच आहे, समोरच आहे. आईला रोड काय लयच खतरनाक रोड आहे तो रानातले. आपली गाडी इकडे टिकत नाही असते का नाही. समोरच आहे. अय चल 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 पुढं चल बाबा, इथं उशीर केलाय मला, इथं 4 वाजवले इथंच. मी आता 4 वाजता पुण्यात असतो.
मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपण पुण्याकडे जात असताना यवतमध्ये खूप बऱ्याच दिवसानंतर माझा एक मित्र भेटलाय, रामभाऊ. समोर थांबलाय तो, काय तर मुंबईला चालला होता घेऊन, मुंबईला चाललाय. तर त्याच्याशी सहज असंच कॉन्टॅक्ट झालं सहज, आणि तो आपल्याला भेटलाय. इथंच थांबलाय कुठंतरी. आता बघूया, त्यांनी लोकेशन पाठवली मला. इथंच आहे ना कुठेतरी. मित्रांनो, हा समोरचा आहे ती रामभाऊ आहे. बघा कसा आहे, भरपूर दिवसातून भेटलेला आहे. जाऊया त्याला भेटू तेव्हा. हाय मित्रांनो, पुण्याकडे जात असताना भरपूर दिवसातून आपला मित्र खास रामभाऊ भेटलेला आहे आपल्याला. ही त्याची ट्रक आहे बघा. हा सोलापूर, मुंबई असं फिरत असतो मटेरियल. होय रामभाऊ, कसं वाटतंय भेटून?
एकदम भारी.
कुठं चालला आता?
मुंबईला.
ट्रक घेऊन मुंबईला. मुंबईला कुठे चाललाय?
अजून काय नाही, मुंबईला चाललोय.
मुंबईला चाललाय बघा. अशी काय गाडी इथं येऊन थांबला होता यवत मध्ये, यवतच्या पुढे आहे ना. भरपूर दिवसातून भेटलाय. चला तर थोड्याशा त्या गप्पा वगैरे मारू आणि आपला ब्लॉग आजचा इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.